ज्या अर्थी भूतकाल चिंतेत गेलेला आहे त्या अर्थी तुम्ही आता निश्चिंतीचं साधन शोधतायत आणि निश्चिंतीचं साधन सापडल्याच्या नंतर तुम्ही जगाच्या पुढे मांडतायत. हो महाराज, असं कोणतं साधन आहे ज्या साधनाच्या अन्वयाने आम्ही सुद्धा तुमच्यासारखं जीवन जगू? महाराज म्हणले त्याच्यासाठी करावं काय लागतं? पाहिली पुराणे धांदोडोली दरुषणे, पुराणं पाहिली, शास्त्र पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलं, देवा तू षडगुण ऐश्वर्य संपन्न जरी असला तरी त्या षडगुणाचा आम्हाला विचार नाही करायचा, तुझा तो गुण आम्हाला आवडला. अरे पुण्यात्माने तुझं चिंतन केलं तो तरेल याच्यात नवल नाही, भक्ताने तुझं चिंतन केलं तू त्याला तारशील याच्यात नवल नाही, पाप्यातल्या पाप्याने तुझं चिंतन केलं तरी सुद्धा प्रेमाने तू त्याला तारतो. हा गुण आम्हाला आवडला आणि या गुणाच्या माध्यमाने आता आम्हाला चिंता करायची गरज नाही. जर देवा तू पाप्याचा उद्धार करत असणार, आम्ही तर पापी नाही, आम्ही तर कन्फ्युजन आहे तुम्हाला, मी तुमच्याकडून बोलतोय बरं का देवाच्या संबंधाने. हा पापी जपी घ्या तुम्ही, तुम्हाला विचारतो, देवाच्या पुढे बोलतोय, देवा तू जर पाप्याचा उद्धार करत असणार आहे, आम्ही तर पापी नाही. हो, आम्ही तर पापी नाही ना, आम्ही तर तुझे भक्त म्हणून तुझ्याकडे येतोय ना. मग जर पाप्यांचे उद्धार करत असतील ना देवा, तर आम्हाला आता चिंता करायची गरज नाही, कारण आम्ही तुझे भक्त आहोत. महाराजांचं प्रमाण आहे, पतित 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 मी त्रिवाचा पतित, परी तुझा मुद्रा अंकित. मी पाप्यातला पापी जरी असलो ना देवा, तुझा भक्त म्हणून जर मी जीवन जगत असेल तर मला चिंता करायची गरज नाही, कारण दुराचारी तरले नामे घेतो प्रेमे म्हणून, प्रेमे दुराचारी नामे घेतो म्हणून तरले. बर का, दुराचारी तुझं नाव प्रेमाने घेतात म्हणून ते तरले, आणि दुराचारी नाम घेतो म्हणून प्रेमाने तू त्यांना तारतो, म्हणून आता आम्हाला चिंता करायची गरज नाही. आता आम्ही कसं जीवन जगू, तर आम्ही असो निश्चिंतीने. देवा अजून एक गुण आवडला रे आम्हाला, आम्ही जर कोणाला बोलवलं तर त्यांना वेळ मिळाल्याच्या नंतर ते आम्हाला भेटायला येतात किंवा धावत येतात, पण तुझा एक गुण आवडला आम्हाला. कोणी भक्ताने तुला आवाज दिला, कोणी भक्ताने तुझ्या धावा केल्या ना, तू त्या धावा ऐकल्याच्या नंतर धावण्यामध्ये तुझा आळस नाहीये बरं का. एखाद्या भक्ताने आर्त अंतकरणातली आरुडी धाव तुझ्यापर्यंत जर पोहोचली ना, तर तू वेळ लावत नाही. हा, तुझ्या धावण्यामध्ये आळस नाही. कोणी बोलवलं ना आलो म्हणून असा येत नाही, आवाज आला तर तीव्र वेगाने, गरुडापेक्षाही वेगाने धावत येतो. हा, आम्हाला लक्षात आलं.
महाराज म्हणतात ना, नाही तुम्हा धाव घेता कृपावंत आळस. तू कृपावंत आहे भगवान आणि तुझ्या धावण्यामध्ये आळस नाही. हे सर्व लक्षात आल्याच्या नंतर कदाचित आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला जरी तुझं चिंतन केलं ना, तरी तू त्या क्षणाला आमच्या साठी धावून येशील आणि आम्ही तरणार. म्हणून आम्ही असो निश्चिंतीने, आम्ही त्यामुळे निश्चिंतीने आहो देवा. आणि अजून एवढं जर सर्व काही असेल तर ते विसरणं म्हणजे आम्हाला जीवत्वाचं लक्षण म्हणता येणार नाही. म्हणून देवा तूच आमची आई आहे. तुका म्हणे विसरू काही, तुका म्हणे विसरू काही, तुझो आई विठ्ठले, दुराचारी तरले नामे, घेतो प्रेमे म्हणून विठाल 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 विठाल. अभंगाचा शब्दशः अर्थ माझ्या मतीप्रमाणे तुमच्या पुढे प्रतिपादन केलेला आहे. विस्तृत चिंतनाकडे वळणे अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा, आपल्या या पुण्यपावन.